तर खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण अशा पद्धतीने anarse करणार आहोत. ही अनारसेची रेसिपी तुमची कधीही बिघडणार नाही, करायला अगदी साधी सोपी आहे, फक्त जरा वेळ लागणारी रेसिपी आहे. तर आज आपण अनारसेची रेसिपी करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर आता आपण बनवणार आहोत anarse. अनारसेसाठी मी इथे या वाटीने 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत मोजून, म्हणजे हे वजनी म्हणाल तर अर्धा किलो तांदूळ आहेत. तर हे तांदूळ मी स्वच्छ असे धुवून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर आता आपले तांदूळ स्वच्छ असे धुवून झालेले आहेत. तर हे तांदूळ मी 3 दिवस भिजत ठेवणार आहे anarse करण्यासाठी आणि आपल्याला रोज त्याचं पाणी बदलायचं आहे. तर आता मी झाकण ठेवून हे तांदूळ भिजत ठेवून देते. आज आपला तांदळाचा दिवस दुसरा आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता मी हे पाणी सगळं काढून घेणार आहे आणि परत स्वच्छ पाण्याने धुणार आहे, कारण काय होतं त्याच्यामुळे जास्त आंबट वास येत नाही घरात आणि आपले अनारसेही जास्त आंबट होत नाही. तर मी हे परत स्वच्छ पाण्याने धुवून घेते. आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी परत झाकण ठेवून देते, उद्या परत आपण धुवून घेऊया. तर आपले तांदळाला 2 दिवस झालेले आहेत, आज तिसरा दिवस आहे, तुम्ही पाहू शकता. तर बघा तांदूळ आपले छान असे भिजलेले आहेत. तर मी छान परत असे आज धुवून ठेवते आणि नंतर उद्या आपण त्याला वाळत घालणार आहोत. तर परत तांदूळ स्वच्छ धुवून घेते, म्हणजे आंबट वास येणार नाही. आपले तांदूळ छान असे धुवून झालेले आहेत तिसऱ्या दिवशी. आता मी परत झाकण ठेवते त्याच्यावर. आपल्या तांदळाला 3 दिवस पूर्ण झालेले आहे, आज चौथा दिवस आहे. तर आपण छान असे तांदूळ स्वच्छ धुवून चाळणीवर काढून घेऊया. आता आपण हे तांदूळ स्वच्छ असे धुवून चाळणीवर निथळत ठेवलेले आहेत. तर आता आपण याला 5 मिनिटं असेच निथळत ठेवणार आहेत आणि नंतर कॉटनच्या कपड्यावर सुकत घालणार आहोत. छान आपल्याला असे व्यवस्थित पसरून घ्यायचे आहे. तर आता आपण इथे तांदूळ सुकत घालून घेतलेले आहेत. जास्त सुकू नाही द्यायचे, जराशी ओलसर असतानाच आपण दळायला घेऊया. तर आता आपले तांदूळ छान असे सुकलेले आहेत. एकदम सुकवायचे नाही, कडक करायचे नाहीत आपल्याला, जरा ओलसर असतानाच दळायचे आहेत. तर आता जरा ओलसरच आहेत तर आपण दळून घेऊ. तर आता हे तांदूळ तुम्ही पाहू शकता एकदम असे जास्त कडकही नाहीत आणि जास्त एकदम ओले पण नाही, पण जरा ओलसर असतानाच हे तांदूळ आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर आता हे तांदूळ मी एका कटोरीमध्ये काढून घेते. काढून घेतल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता तांदूळ मी एका कटोरीमध्ये काढून घेतलेला आहे. आता हाच तांदूळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेते.
आणि हा तांदूळ आपल्याला बारीक वाटून घ्यायचा आहे. तर आता मी मिक्सरचं झाकण लावते आणि आपण तांदूळ बारीक वाटून घेऊया. मग तुम्हाला तर आता आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ घेतला होता, तो दळून घेतलेला आहे मिक्सरमध्ये. तर पाहू शकता तुम्ही त्याचे असं पीठ झालेलं आहे. तर आता आपण चाळणी घेऊन त्याच्यामध्ये चाळून घेऊया. तर आता इथे मी परात घेतली आहे, त्याच्यामध्ये चाळणी ठेवली आहे, आपली सोजीची चाळणी असते ती. आणि आता सर्व पीठ काढून घेते. तर आता तुम्ही पाहू शकता, जरा थोडेसे ओले तांदूळ असताना आपण जेव्हा दळतो ना तेव्हा काही शिल्लक नाही राहत जास्त. तर हे आता आपण डबलही दळू शकतो किंवा आपण जेव्हा आपण ज्वारीचं दळण करतो त्या पिठामध्ये हे तांदूळ थोडेसे उरतात ते टाकू शकतो. तर चला आता मी दुसरा तांदूळ टाकून दळून घेते मिक्सरला. आता ह्याच भांड्यात मी परत दुसरा तांदूळ टाकून घेते आणि दळून घेते. आता काय तुम्हाला सगळी रेसिपी पूर्ण पीठ दळण्याची दाखवत नाही, कारण व्हिडिओ खूप मोठा होईल आपला. तर आता आपलं सर्व पीठ मिक्सरला दळून झालेलं आहे, चाळून झालेलं आहे आपलं. आता मी मोजून घेते वाटीने. आपली जी रोजची भाजीची वाटी असते ना, त्या वाटीने आपण पीठ मोजून घेऊया, म्हणजे आपल्याला गुळाचं प्रमाण समजतं. तर आता मी मोजून घेते. वाटीने मोजून झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर आता आपलं पीठ चाळून झालेलं आहे. जी मी वाटी घेतली होती त्या वाटीने हे पीठ 4 वाट्या झालेलं आहे. तर आता आपण गूळ किसून घेऊया. आता आपण इथं 3 वाटी पीठ झालेलं आहे आपलं. तर आपण त्याच्यामध्ये थोडीशी केळी घालणार आहोत. तर ही केळी थोडीशी घालायची, जास्त घालायची नाही. केळीमुळं काय होतं, अनारशाला खूप छान अशी जाळी पडते. आणि आता 3 वाटी पीठ झालं आहे. तर या वाटीने मी पीठ मोजून घेतलं होतं, तर याच वाटीने मी 1 वाटी गूळ किसून घेतलेला आहे. शक्यतो गूळ किसूनच घ्या, गूळ कापून घेऊ नका, नाहीतर काय होतं गुळाचे तुकडे तुकडे राहतात आणि पूर्ण या पिठामध्ये एकजीव होत नाहीत ते. आणि असा किसून गूळ घेतला की काय होतं, आपल्या पिठामध्ये गूळ पूर्ण एकजीव होतो. तर हा गूळ मी आता पिठामध्ये घालून घेते.
तर तुम्ही कुठल्याही प्रकारचा गूळ वापरा, गुळामध्ये पण प्रकार असतात, तर तुम्हाला आवडेल तो गूळ तुम्ही वापरा. आणि आपल्याला हळूहळू मिक्स करायचं आहे पिठामध्ये गूळ. आणि गुळात पिठातच पीठ आणि गूळ जेवढं लागेल तेवढ्यातच मळायचं. दूध वगैरे दुधाचा काही वापर करायचा नाही आपल्याला. काय होतं, आपला हाताला गरम उष्णता मिळून हळूहळू ते गूळ आणि पीठ एकजीव होतं. तर आपलं पीठ आणि गूळ छान असं एकजीव झालं पाहिजे. तुम्हाला बाहेर आवाज येत असेल कारण बाहेर पाऊस पडतोय, ढगांचाही कडकडाट चालू आहे, विजांचा कडकडाट चालू आहे. तर आपण अनारशाचं पीठ असं छान असं एकजीव गूळ आणि पीठ एकजीव करून छान असं मळून घेते मी. आता डायरेक्ट गोळा झाला याचा की मी तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपला किती छान असा गूळ आणि तांदळाच्या पिठामध्ये मळून छान असा गोळा तयार झालेला आहे. तर आता हा गोळा 3 ते 4 दिवस आपण असंच ठेवणार आहे. म्हणजे काय होतं, छान अशी जाळी पडते. अनारशाची प्रक्रिया करत असताना 7-8 दिवस तर लागूनच जातात. आणि हे पीठ जर तुम्ही वरती ठेवलं तर 7-8 दिवस अगदी व्यवस्थित राहू शकतं. आता हे पीठ आपण एका डब्यात भरून ठेवूया, झाकण लावून ठेवून देऊ. तर आता आपण झाकण काढून पाहूया. तर आपलं पीठ खूप छान असं झालेलं आहे अनारशाचं. तर आता आपण त्याच्यातलं थोडंसं पीठ काढून घेऊया. आता आपण हे पीठ थोडंसं मळून घेऊया हाताने. तर आता आपण याच्यातला एक छोटासा गोळा तोडून घेऊया. थोडासा त्याला गोलाकार द्यायचा आहे आपल्याला. तर आपण गॅसवर कढई ठेवली आहे आणि त्याच्यामध्ये मी तूप घालून घेतलं आहे. आता आपलं अनारसे थापून होईपर्यंत तूप छान असं गरम होईल. तर आता इथे मी पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटावर थोडीशी खसखस टाकून घेतलेली आहे आणि जे अनारशाचं पीठ आहे तेही घेतलेलं आहे. तर आता आपण छान असं थापून घेणार आहोत अनारसं. अनारसं काय करायचं, आपली जे बोटाची टोकं असतात त्याने आपल्याला असं थापून घ्यायचं आहे अनारसं. तुम्हाला मोठं पाहिजे असेल मोठं करायचं, छोटं अनारसं पाहिजे असेल तर छोटंही तुम्ही थापू शकता. असं अनारसं थापल्याने काय होतं, अनारशाला खूप छान अशी जाळी पडते. आपला अनारसं थापून झालेला आहे. आता आपण तुपामध्ये सोडून घेऊया. तर आपल्याला दोन्ही साईडनी खसखस नाही लावायची, खसखस आपल्याला एकाच साईडनी लावायची आहे अनारशाला. आणि अनारशाला नेहमी एकाच साईडनी खसखस लावतात. तर आता हे अनारसं उचलायचं आहे आपल्याला. तूप छान गरम झालेलं आहे. आता आपण तुपामध्ये सोडून घेऊया.
आणि अनारसे तळताना नेहमी गॅसची फ्लेम ही आपल्याला मंद ठेवायची आहे. मंद गॅसवरच आपल्याला anarse तळून घ्यायचं आहे. आणि अनारशावर नेहमी असं तूप असू द्या, तेल असू द्या, आपल्याला अनारशावर नुसतं असं सोडत जायचं आहे कढईतलं. त्याच्यामुळे काय होतं, पूर्ण आतपर्यंत अनारशाचं तेल तूप आतमध्ये जातं आणि एकदम छान असं anarse आपलं होतं. तुम्ही पाहू शकता किती छान आपलं anarse तळतंय. खूप छान anarse होतात अशा पद्धती. अगदी सोपी आहे अनारशाची रेसिपी. दिसायला अगदी आपल्याला अवघड वाटते, पण करायला अगदी सोपी अशी आहे. कधी फसणार नाही अशी माझ्या पद्धतीने जर तुम्ही रेसिपी केली तर कधी तुमची रेसिपी अनारशाची फसणार नाही. तर आपलं anarse खूप छानच तळून झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता हे anarse मी एका डिशमध्ये काढून घेते. तर आता अशा पद्धतीने आपण सर्व anarse तयार करून घेऊ. तर आता आपले anarse तळून झालेले आहेत. आता मी थोडेसे तळून घेतलेले आहेत, बाकी आपल्याला पाहिजे तेव्हा आपल्याला anarse तळता येतं. तर अशा रीतीने तुम्ही anarse करून बघा. आपली अनारशाची रेसिपी झालेली आहे. तुम्हाला जर माझी ही अनारशाची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा नक्की.